लाडक्या बहिणींच्या खात्यात एकोणीस हजार पाचशे रुपये जमा. तर तुम्हाला लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले ज्या ज्या लाडक्या बहिणींचे पैसे इथं बंद झालेले आहेत, जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सर्वप्रथम तुम्हाला इथं तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला टाईप करायचं आहे लाडकी बहीण योजना, सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचं ऑफिशियल पेज आहे आपण त्यावरती आलेलो आहोत. तर ज्या लाडक्या बहिणींना पैसे इथं मिळत होते, चार पाच हप्ते मिळाले, त्यानंतर इथं बंद झालेले आहे. त्यानंतर आता जे काही लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये एकोणीस हजार पाचशे रुपये टोटल इथं जमा झालेले आहे, तर ते कशा पद्धतीने बघायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला इथं यायचं आल्या आल्यानंतर इथं अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता जे की लाडकी बहीण योजनेने फॉर्म भरता वेळी जे काही मोबाईल नंबर दिला होता ते मोबाईल नंबर टाका. पासवर्ड, आता बरेच जणांचे ऑप्शन येत म्हणजे प्रश्न येतात की पासवर्डमध्ये काय टाकायचं आहे. पासवर्डमध्ये तुम्हाला जर लक्षात येत नसेल तर इथं फॉरगेट पासवर्डचं एक ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करा. मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. एक ओ टी पी येईल तर ते तुम्हाला पासवर्ड टाकता येणार आहे. त्यानंतर इथून तुम्हाला अकाउंटसुद्धा करता येणार आहे. नवीन अकाउंट लॉक करायचं असेल तर लॉकसुद्धा करू शकता. तर इथं कॅप्चा जे इथं आपण कॅप्चा इंटर इंटर करून घेऊया. कॅप्चा इथं आपण टाकलेला आहे. त्यानंतर इथं पासवर्ड टाकून मोबाईल नंबर टाकून यावरती लॉग इनवरती आपण क्लिक करणार आहोत. तर इथं डायरेक्ट आपण लॉग इन होणार आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आता यामध्ये आपण सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. त्यानंतर याचमधून तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहे ते अंगणवाडी सेविकेकडे जे काही मागच्या वेळेस सांगण्यात आले की ते की त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स दिले तर तुम्ही तुमचा फॉर्म फिलअप करू शकता, त्यांच्याकडे I D देण्यात आलेली आहे. अप्लिकेशन यावरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं आता तुम्हाला तुमचं जर ऑप्शन इथं येस आलेलं असेल तर तुम्हाला इथं पैसे तर मिळणार नाही, तर इथं तुम्हाला नो असणे आवश्यक आहे. तर आता तुम्हाला या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला चेक करता येणार काय त्रुटी आहे. तर इथं पैशाचं जे काही आयकॉन दिसत आहे त्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे. टोटल अमाऊंट आतापर्यंत एकोणीस हजार पाचशे रुपये यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर इथं तुम्हाला नावसुद्धा दाखवलेलं आहे कोणत्या व्यक्तीचं आहे. तर मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला डेट दाखवण्यात येईल. तर इथं जे काही तुम्हाला डेट दाखवण्यात आलेली आहे तर कोणत्या तारखेला इथं पैसे जमा झालेले आहे, पंचवीस आठ दोन आठ पाच जे काही क्रेडिट डेट आहे, किती रुपये जमा झालेले आहे.
जे काही सात सहा प्रत्येक महिन्याला इथं जमा झालेला आहे. आठ महिन्यात, सातव्या महिन्यात, सहाव्या महिन्यात, पाचव्या महिन्यात. तर इथं तुम्हाला एकदाच जे काही पैसे इथं जमा झालेले होते. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही. तर ज्या महिलांना पैसे इथं मिळत होते त्यानंतर त्यांचे बंद झालेले आहेत, तर त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुन्हा आपला तुम्हाला इथं बॅक यायचं आहे. तर इथं तुम्हाला जे काही आता एकोणीस हजार पाचशे रुपये दाखवलं होतं, तर एखाद्या दुसऱ्यावरती आपण क्लिक करून घेऊ. क्लिक केल्यानंतर यांच्या खात्यामध्ये फक्त पंधरा हजार जमा झालेले आहे. तर यांच्या खात्यामध्ये का पंधरा हजार जमा झालेले आहेत, तर यांच्या बँक पासबुकला के वाय सी केले नसल्यामुळे पहिले हप्ते इथं जमा झालेले आहे, परंतु यांनी के वाय सी न केल्यामुळे त्यांचे पैसे इथं रोखलेले आहेत. तर इथं झूम इन करून घेऊ. तर याचे पैसे जे आहे कोणत्या तारखेपासून जमा झालेले नाही ते तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर इथं तुम्हाला जे की पाचव्या महिन्यापासून यांचे पैसे पाचव्या महिन्यापासून यांचे जे काही पैसे आहेत सहाव्या महिन्यापासून इथं बंद झालेले आहे. पाचव्या महिन्याचे पैसे यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर असे ते तुम्ही चेक करून घ्या की तुमचं कोणतं बँकेचं पासबुक आहे, ते टोटल माहिती तुम्हाला इथून बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.